अजित पवारांच्या कार्यक्रमातील बॅनरवर खासदार अमोल कोल्हेंचा फोटो छापल्यानं चांगलाच वाद रंगलाय. फोटोचा प्रोटोकॉल आहे तसा निमंत्रणाचाही प्रोटोकॉल असतो असा चिमटा अमोल कोल्हे यांनी अजित पवारांना काढलाय. तर बॅनर छापणाऱ्यांचं हे प्रेम दिसतंय असा टोलाही कोल्हेंनी लगावलाय. खेडमध्ये जनसंवाद आणि शेतकऱ्यांचा मेळावा पार पडलाय आणि या मेळाव्याच्या बॅनरवर अमोल कोल्हेंचा फोटो छापण्यात आला होता. हा प्रोटोकॉल असल्याचं स्पष्टीकरण अजित पवार यांनी दिलं होतं आणि यावर कोल्हेंनी पलटवार केला.
हा प्रोटोकॉल आहे असं म्हटल्याचं माझ्या ऐकण्यात आलं, परंतु फोटोचा प्रोटोकॉल जर असेल तर निमंत्रणाचा सुद्धा प्रोटोकॉल असणं अपेक्षित होतं, कारण सदर कार्यक्रमाचं कोणतंही निमंत्रण मला नव्हतं. शिवाय सकाळी ज्या कार्यक्रमासाठी दादा ज्या ग्रामीण रुग्णालयाच्या लोकार्पणासाठी होते त्या कार्यक्रमाचं निमंत्रण मला रात्री 11 वाजता अधिकाऱ्यांनी देण्याचा प्रयत्न केला होता. त्यामुळं मला असं वाटतं की ते बहुतेक बॅनर छापणाऱ्याचं माझ्यावरचं प्रेम असावं आणि त्याबद्दल मी बॅनर छापणाऱ्याचं मनापासून आभारी.
Zee 24 taas.